महिन्याचा हप्ता देण्यासाठी हा निधी देण्यात आला आहे सामाजिक न्याय विभागाकडनं. यामध्ये महिला व बालविकास विभागाने हा निधी अनुसूचित जातीच्या व बौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थ्यांसाठी वापरण्यात यावा अशी सूचना केली. मात्र सामाजिक न्याय विभागाअंतर्गत येणाऱ्या अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही.
असं कुठे जर आहे, हा साधारणपणे नियम आहे की शासकीय अधिकारी असेल, कर्मचारी असेल किंवा हे इतर जे काही लाभ असतात वयामुळे मिळालेले किंवा निराधार महिलांना मिळालेले जे लाभ असतात, तर ते जर लाभ मिळत असतील आणि ते पण साधारणपणे दीड हजार रुपये महिन्याच्या वरतीच ते मिळत असतात, तर त्यांना डबल देऊ नये. हा पहिल्यांदाच निघालेला जी आर आहे. जेव्हा लाडकी बहीणचा जी आर निघाला तेव्हा कुणाला द्यायचं नाही, तर फक्त दोनच महिलांना एका घरात द्यायचं आहे. ज्यांच्या घरात गाडी घोडा आहे त्यांना नाही द्यायचं आहे. त्याच्यानंतर जे ज्या ज्या महिला अगोदरच ह्या बाकीच्या योजनांचा लाभ घेत आहेत त्यांना मिळणार नाही. हे पहिल्यापासून ठरलेलं आहे. तर परत त्याचं जे आहे त्यांनी सांगितलं असेल की बा हे लक्षात घ्या देत असताना. आणि शेवटी लाडक्या बहिणींना सगळे पैसे जाणार आहे. आता ह्या खिशातून जातात ह्या खिशातून जातात, मुद्दा तो नाही आहे.